तर तुम्ही इथे हा रव्याचा नाश्ता बघू शकता. वरून मस्त क्रंची आणि आतून सॉफ्ट स्पॉन्जी जाळीदार असा हा नाश्ता आहे. महत्त्वाचं म्हणजे खूप टेस्टी आणि खूप झटपट तयार होणारा. नमस्कार, मी अपर्णा, स्वागत आहे तुमचं बोलेस किचनमध्ये. आज आपण घरातील मोजक्या साहित्यामध्ये सगळ्यांना आवडेल असा मस्त टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 0.75 कप रवा घ्यायचा आहे. मला इथे 3 माणसांसाठी हा नाश्ता बनवायचा आहे, त्यासाठी मी 0.75 कप रवा घेतला आहे आणि मी इथे बारीक रवा घेतला आहे, जाड रवा घेतला तरीसुद्धा चालेल. आता जेवढा आपण रवा घेतला आहे तेवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर 2 टेबलस्पून दही घालायचं आहे, 4-5 हिरव्या मिरच्या आणि 1.5 चमचा साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त केलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची छान बारीक होईपर्यंत आणि आपण घातलेलं दही पाणी रव्यामध्ये छान मिक्स होईपर्यंत. तर तुम्ही इथे बघू शकता हे सगळं मी छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आपण जसं इडलीचं पीठ तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया, अर्धा चमचा जिरं पावडर, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो दिसायला सुद्धा सुंदर दिसतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तेलसुद्धा घालायचं होतं, तेल मी विसरले होते, तर 1 टेबलस्पून तेल मी इथे घातलेलं आहे. तेल घातल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे बॅटर तयार झालंय. आता अगोदर आपण टीन तयार करून घेऊया. तर टीनला आपल्याला व्यवस्थित सगळीकडे तेल लावून घ्यायचंय. मी इथे केकचा छोटा टीन घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे कुकरच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये सुद्धा बनवू शकता. आता पुन्हा आपल्याला आपण तयार केलेलं बॅटर घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा इनो घालायचा आहे. इनो घातल्यावर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इनो घातल्यामुळेच आपला जो नाश्ता आहे तो छान असा सॉफ्ट स्पॉन्जी आणि जाळीदार होतो. इनो नसेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा बेकिंग सोडा घालू शकता. आता हे बॅटर आपण तेल लावलेल्या टीनमध्ये ओतून घेऊया आणि आपल्याला याला आता स्टीम करायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इकडे गॅसवरती कढईमध्ये 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हे स्टीमरमध्ये सुद्धा स्टीम करू शकता. तर यामध्ये मी हा टीन ठेवलेला आहे. आता यावर आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती पावभाजी मसाला किंवा चाट मसाला सुद्धा टाकू शकता. यामुळे नाश्ता वरून सुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतो. तर आता यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे छान असं स्टीम करून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 10 मिनिटं झालेली आहेत. मी गॅस बंद केला आहे. 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता छान तयार होतो. पण तुम्हाला हवा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये टूथपिक टाकून बघू शकता. जर टूथपिकला बॅटर चिकटला असेल तर तुम्ही याला आणखी 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊ शकता.
आता मी इथे यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण याला कढईमधून बाहेर काढून ठेवूया आणि पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला याला टीनमधून बाहेर काढायचं आहे. तर आता हे पूर्ण थंड झालेलं आहे. अगोदर आपण याच्या ज्या कडा आहेत त्या सैल करून घेऊया चाकूने आणि मग त्याला टीनमधून बाहेर काढूया. मी याला टीनमधून बाहेर काढते तोपर्यंत जर तुम्हाला ही recipe आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त हा फुगलेला आहे आणि मस्त याला जाळी आली आहे. तर बघा किती मस्त अगदी पावसारखा दिसतोय. आता आपण याला कट करूया. कट करताना सुद्धा तुमच्या लक्षात येईल की किती मस्त हा सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालाय. आता जर तुम्ही चटणी बनवली असेल तर तुम्ही चटणीबरोबर याला असंच खाऊ शकता, पण जर तुम्हाला चटणी बनवायचा कंटाळा आला असेल आणि असंच खायचं असेल तर तुम्ही याला आणखी थोड्याशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून थोड्या तेलामध्ये फ्राय करून खाऊ शकता. फ्राय केल्यामुळे वरून मस्त क्रंची होतो आणि खूप भारी लागतो. तर बघा मी सुद्धा चटणी बनवलेली नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीने छोट्या छोट्या पीसेसमध्ये मी याला कट केलं आहे आणि इकडे पॅनमध्ये तळण्यासाठी थोडंसं तेलसुद्धा गरम केलं आहे. तर सगळे पीसेस मी पॅनमध्ये ठेवलेले आहेत तळण्यासाठी. आता अशा पद्धतीने आलटून पलटून सगळ्या बाजूने छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला मीडियम फ्लेमवर तळून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता सगळ्या बाजूने मी याला छान असं तळून घेतलेला आहे आणि खूप सुंदर याला कलर आला आहे. मस्त बाहेरून हे क्रंची झालं आहे. तर मस्त असा क्रंची आणि टेस्टी नाश्ता बघून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय, मला वाटतंय तुमच्याही सुटलं असेल. त्यामुळे हा नाश्ता नक्की बनवून बघा आणि कसा झाला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच सोप्या recipe साठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या आणि टेस्टी recipe बरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.